बातमी रत्नागिरीतून. सकल हिंदू समाजाचा रत्नागिरीत मोर्चा, तर वासराच्या हत्येप्रकरणी मोर्चा निघणार आहे. माजी खासदार निलेश राणे सुद्धा या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती मिळतेय. Ratnagiri वासराची हत्या झाल्याची घटना उघड झाली होती. या विरोधात सकल हिंदू समाज एकवटलेला पाहायला मिळतोय. रविवारी मोर्चा काढणार आहेत. पोलिसांनी दोषींवर कारवाई करण्याची करण्यात यावी अशी मागणी करण्यात येणार आहे. तर मोर्चामध्ये माजी खासदार निलेश राणे सुद्धा सहभागी होणार आहेत. मारुती मंदिर ते पोलीस अधीक्षक कार्यालय असा मोर्चा निघणार आहे.
हे फक्त मुंडकं सापडलंय.